नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. शहरात सध्या नगरपालिका निवडणुकीचा रंग चढला आहे, तर ग्रामीण भागात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा ज्वर वाढू लागला आहे. वणी तालुक्यातील तरोडा शिंदोला जिल्हा परिषद गट सध्या चांगलाच चर्चेचा विषय ठरत आहे, कारण तरोडा शिंदोला जिल्हा परिषद गटातील नागरिकांची पसंती नव्या आणि उमद्या कामाच्या माणसाला दिसत आहे. याच मागणीला घेऊन उकणीसह परिसरातील जिल्हा परिषद गटात येणाऱ्या गावकऱ्यांनी वणीचे माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांचे निवासस्थानी भेट घेऊन भारतीय जनता पार्टीची तरोडा शिंदोला गटाची उमेदवारी उकणी ग्रामपंचायतचे युवा सरपंच सचिन भैयाजी खाडे यांना देण्यात यावी अशी मागणी केली आहे. ही आमची मागणी रास्त असल्याची भावना उकणी व परिसरातून आलेल्या गावकऱ्यांनी माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांच्याकडे केली आहे. उकणी आणि परिसरातील गावातून प्रत्येक निवडणुकीत भाजपाला भरघोस मतदान मिळवून दिले आहे आणि या परिसरातील नागरिकांची पहिली पसंती सचिन भैयाजी खाडे असल्याचे नागरिकांनी बोलून दाखवले. ज्या सचिन खाडे यांना तरोडा शिंदोला जिल्हा परिषद गटाची उमेदवारी परिसरातील नागरिकांनी मागितली आहे, ते सचिन खाडे कोण आहे त्यांचा परिचय आपण जाणून घेऊ. सचिन भैयाजी खाडे हे उकणी गावचे सरपंच आहे. त्यांनी उच्च शिक्षण प्राप्त केले असून वसंत जिनिंग फॅक्टरीचे ते माजी संचालक आहे. त्यांनी जवळपास 500 बेरोजगार युवकांसाठी वेकोली प्रशासनाविरोधात वारंवार खाणबंद आंदोलन करून बेरोजगार युवकांना खाजगी कंपनीमध्ये रोजगार मिळवून दिला आहे. त्यामुळे युवकांची मोठी फळी सचिन खाडे यांचे सोबत आहे. मागील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला या गटातून आघाडी मिळाली होती. यामध्ये सचिन खाडे यांचा सिंहाचा वाटा आहे. सचिन खाडे यांच्या परिवाराला राजकीय वारसा असून सचिन खाडे यांचे वडील भैयाजी खाडे हे माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच उकणी गावचे सरपंच पद त्यांनी भूषवले आहे. वसंत जिनिंग अँड प्रेसिंग फॅक्टरीचे उपाध्यक्ष सुद्धा ते राहिले आहे. तर सचिन खाडे यांच्या मातोश्री शालिनी खाडे या उकणी गावच्या सरपंच, खरेदी विक्री संघ वणीच्या अध्यक्ष राहिल्या आहे. त्यांचाही तरोडा शिंदोला जिल्हा परिषद गटात दांडगा संपर्क आहे. त्यातच तरोडा शिंदोला जिल्हा परिषद गटातील नागरिकांनीच भाजपाची उमेदवारी सचिन खाडे यांना देण्यात यावी अशी मागणी केली आहे. शेकडो नागरिक भाजपा माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांचे निवासस्थानी जाऊन आग्रही झाले आहे. त्यामुळे पक्ष काय निर्णय घेते हे लवकरच कळणार आहे. मात्र परिसरातील जनता सचिन खाडे यांच्याकडे कामाचा माणूस म्हणून पाहत आहे. त्यामुळे पक्ष नव्या उमद्या सचिन खाडे यांना भाजपची उमेदवारी देते की काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र नागरिकांच्या भावनांचा विचार न केल्यास पक्षाने जर सचिन खाडे यांची उमेदवारी नाकारली तर निवडणुकीत परिणाम भोगावे लागतील असे चित्र निर्माण झाले आहे. सचिन खाडे यांनीही तरोडा शिंदोला जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. पक्षासाठी झटणाऱ्या कार्यकर्त्याला पक्ष उमेदवारी देणार का याकडे वणी विधानसभा क्षेत्राचे लक्ष लागले आहे.